राजकारणात प्रत्येक चालीमागं काहीतरी शास्त्रशुद्ध डाव दडलेला असतो आणि सोलापूर जिल्ह्यात सध्या नेमकं तसंच काहीसं घडलंय. ‘Operation Lotus’ या नावाने ओळखलं जाणारं राजकीय अभियान आता मोहोळ माढा तालुक्यापर्यंत पोहोचलंय आणि यावेळी या खेळाचे सूत्रधार आहेत पालकमंत्री jaykumar gore. अजितदादांचे शिलेदार समजले जाणारे अनेक नेते जे वर्षानुवर्ष राष्ट्रवादीची ताकद मानले जात होते, त्यांनी आता कमळ हाती घेतलाय. मुंबईत तब्बल 28 नेत्यांचा आणि 1,500 कार्यकर्त्यांचा भाजप प्रवेश झाला आणि पवारांच्या बालेकिल्ल्यात भाजपनं थेट एंट्री मारली. पण प्रश्न असा, हे फक्त पक्षबदल आहे का की सोलापूरच्या राजकारणात भाजपने रचलेलं एक राजकीय ऑपरेशन? त्याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Solapur जिल्ह्याच्या राजकारणात सध्या थोडी वेगळीच खळबळ माजली आहे, कारण राज्याचे पालकमंत्री jaykumar gore यांनी अक्षरशः ‘Operation Lotus’ राबवून अजित पवारांच्या शिलेदारांना पद्धतशीरपणे फोडण्यात यश मिळवलंय. येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर घडलेली ही हालचाल म्हणजे सोलापूरच्या राजकीय समीकरणातला एक निर्णायक टप्पा ठरू शकते. गेल्या अनेक वर्षांपासून मोहोळ आणि माढा तालुक्यात राष्ट्रवादीची जबरदस्त पकड होती. या भागात अजित पवारांच्या नेतृत्वाखाली पक्षाने भक्कम संघटन उभं केलं होतं. मात्र jaykumar gore यांनी या बालेकिल्ल्यात शिरकाव करत मोहोळ माढा तालुक्यांमध्ये ‘Operation Lotus’ यशस्वीरित्या पूर्ण केलंय. त्यांच्या या हालचालीमुळे पवारांच्या राजकारणाला थेट धक्का बसल्याचं चित्र निर्माण झालंय. या घडामोडींचा महत्त्वाचा क्षण म्हणजे 29 ऑक्टोबर रोजी मुंबईत झालेला भव्य पक्षप्रवेश सोहळा. या सोहळ्यात राष्ट्रवादीचे 2 माजी आमदार, एका माजी आमदाराचे 2 पुत्र तसंच तब्बल 28 जणांनी भारतीय जनता पक्षाचा झेंडा हातात घेतलाय. या कार्यक्रमाला भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि पालकमंत्री jaykumar gore प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विशेष म्हणजे या सर्व प्रवेशांमुळे पवारांच्या प्रभावाखालील मोहोळ माढा या 2 मतदारसंघात भाजपनं एकाच झटक्यात भक्कम घुसखोरी केली आहे. राष्ट्रवादीचे माजी आमदार राजन पाटील, त्यांचे दोन्ही पुत्र विक्रांत आणि अजिंक्य राणा पाटील, माजी आमदार यशवंत माने तसंच माजी आमदार बबनराव शिंदे यांचे पुत्र रणजित सिंह आणि विक्रमसिंह शिंदे हे सर्वजण आता भाजपमध्ये दाखल झालेत. याशिवाय गोरे यांच्या माणखटाव मतदारसंघातील काही महत्त्वाचे स्थानिक नेतेही भाजपच्या झेंड्याखाली आले आहेत. या पक्षप्रवेशाचं प्रमाण इतकं मोठं होतं की ऐकूनच कुणालाही विश्वास बसणार नाही. एकट्या मोहोळ तालुक्यातून तब्बल 1,500 नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे 367 वाहनातून मुंबईकडे रवाना झाले होते. इतक्या मोठ्या संख्येने लोक पक्षबदल करत मुंबईला पोहोचले आणि तिथं भारतीय जनता पक्षात अधिकृतपणे प्रवेश केला. हा पक्षप्रवेश केवळ औपचारिक कार्यक्रम नव्हता, तर सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात नवीन समीकरण रचणारा एक रणनीतिक टप्पा होता.
पक्षप्रवेशानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी या नव्या कार्यकर्त्यांसाठी खास चहापानाचं आयोजन करण्यात आलं, जिथं नव्या कार्यकर्त्यांना थेट नेतृत्वाशी संवाद साधण्याची संधी मिळाली. या कार्यक्रमादरम्यान माजी आमदार राजन पाटील यांनी एक अत्यंत महत्त्वाचं आणि भावनिक विधान केलं. ते म्हणाले, आम्ही सत्तेसाठी पक्ष बदल करणारे नाही. गेली 40 वर्ष आम्ही ज्या पक्षात होतो तिथं कुठल्याही सत्तेच्या अपेक्षेविना काम केलं, पण आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यात देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली देशाचा आणि राज्याचा विकास होताना दिसतोय. त्यामुळे आता आम्ही भाजपचा झेंडा हाती घेऊन गावागावात विकास आणि पक्षाचा विचार पोहोचवणार आहोत. त्यांनी पुढे असंही म्हटलं की आमच्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत आम्ही कमळ हाती घेऊन पक्षाचं काम करत राहू. त्यांच्या या वक्तव्यावर उपस्थित कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं आणि एक प्रकारे या नव्या राजकीय पानाचं उद्घाटन झालं. पण या सगळ्या राजकीय बदलांच्या पार्श्वभूमीवर काही जुन्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये थोडीशी नाराजीही उमटली, कारण अनेक वर्षांपासून पक्षासाठी घाम गाळणाऱ्या जुन्या कार्यकर्त्यांना भीती वाटतेय की नव्याने आलेल्या मोठ्या नेत्यांमुळे आपल्यावर अन्याय होईल का? याच पार्श्वभूमीवर मोहोळ आणि माढा मतदारसंघातील भाजप पदाधिकाऱ्यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट घेऊन आपली चिंता व्यक्त केली. त्यावर चव्हाण यांनी त्यांना आश्वासन दिलं की भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कोणावरही अन्याय होऊ देणार नाही, जुन्या कार्यकर्त्यांचा सन्मान कायम राहील. यावेळी माजी जिल्हाध्यक्ष शंकर वाघमारे, सुशील क्षीरसागर, अंकुश अवताडे यांच्यासह अनेक स्थानिक नेते उपस्थित होते. या प्रवेशात अनेक प्रसिद्ध स्थानिक चेहरे होते. राष्ट्रवादीचे मोहोळ तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, जिल्हा उपाध्यक्ष दीपक माळी, कार्याध्यक्ष असलम चौधरी, जिल्हा बँकेचे संचालक भारत सुतकर, बाजार समितीचे सभापती धनाजी गावडे, उपसभापती प्रशांत बचुटे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती जालिंदर लांडे, तसेच प्रमोद डोके, ॲडव्होकेट राजाभाऊ पाटील, कुंदन धोत्रे, रत्नमाला पोद्दार, ज्योत्स्ना पाटील, सिंधू वाघमारे, यशोदा कांबळे, राहुल मोरे, बाळासाहेब भोसले आणि विश्वजित पाटील यांच्यासारख्या अनेक नेत्यांनी कमळ हाती घेतलंय. म्हणजेच हा केवळ काही मोजक्या नेत्यांचा पक्षप्रवेश नव्हता, तर एक व्यापक राजकीय स्थलांतर होतं, ज्यानं सोलापूर जिल्ह्यातलं समीकरणच बदलून टाकलं. या सर्व घडामोडींनंतर एक गोष्ट स्पष्ट झाली आहे, jaykumar gore यांनी राजकीय गणित अगदी पद्धतशीरपणे आखलंय. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना दिलेला शब्द पूर्ण केला असा सत्ता केंद्रातल्या चर्चांमध्ये उल्लेख आहे. शरद पवारांच्या बालेकिल्ल्यात भाजपचा झेंडा फडकवण्याचं हे मिशन आता वास्तवात आलंय आणि म्हणूनच राजकीय वर्तुळात हा प्रश्न गाजतोय की हे खरंच ऑपरेशन लोटसचं पुढचं पान आहे का आणि अजितदादांचे शिलेदार फोडण्यात jaykumar gore कितपत यशस्वी ठरले? आगामी काही महिन्यात या प्रवेशाचा परिणाम निश्चितपणे स्थानिक निवडणुकांमध्ये दिसेल. भाजपने मोहोळ आणि माढ्यात आपला पाय घट्ट रोवलाय, तर राष्ट्रवादीसाठी हा मोठा धक्का आहे. आता अजित पवार या फोडणीला कसा प्रतिसाद देतात आणि राष्ट्रवादी आपली हरवलेली पकड परत मिळवते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण सध्या मात्र असं दिसतंय की सोलापूरच्या राजकारणात जयकुमार गोरेंचं ‘ऑपरेशन लोटस’ यशस्वी झालंय. मोहोळ आणि माढा तालुक्यांमध्ये राष्ट्रवादीचा एकेकाळचा मजबूत किल्ला आज भाजपच्या ताब्यात गेलाय. jaykumar gore यांनी ज्या पद्धतीनं हे ऑपरेशन राबवलंय ते पाहता त्यांचं संघटन कौशल्य आणि राजकीय गणित दोन्ही किती तीक्ष्ण आहेत हे स्पष्ट होतं. पण या खेळाचा सर्वात मोठा प्रश्न अजूनही उभा आहे. हा फक्त पक्षबदल आहे की अजितदादांच्या घटनांना कमकुवत करण्यासाठी आखलेली मोठी योजना? कारण सत्तेचं गणित सतत बदलतंय. या बदलांचा फटका कोणाला बसणार आणि लाभ कोणाला होणार हे पुढील काही महिन्यात दिसेलच. मात्र एक गोष्ट नक्की की या प्रवेशानंतर सोलापूर जिल्ह्यातील राजकीय समीकरणं पुन्हा नव्यानं लिहिली जाणार आहेत. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? जयकुमार गोरेंनी जे ऑपरेशन लोटसचं मिशन पूर्ण केलंय ते निवडणुकांच्या आधीची एक राजकीय स्ट्रॅटेजी आहे असं वाटतं का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.